आणि इकडे दीपाली आहे जी काकड्या तोडायला, भोपळे तोडायला, भाज्या करायला, अगदी हो, हरभरे खायला.
हा, दीपाली पण. <laughs> हरभरे खायला, हरभरे पण खायला. <laughs> हे कुठे?
आपल्याकडे बटाटे आहेत.
अच्छा, हे बटाटे आहेत.
हा, हे बटाट्याच्या ओळी लावलेल्या आहेत, कारण आता जे एक एक दोन तीन महिन्यांनी किंवा जुलै ऑगस्ट मध्ये काढायला येतील.
अच्छा, हे बघा. हा, काय घेतलंय तू? काय घेतलंय?
कुठे चालला?
कुठे चाललास तू?
आपण शिकलो, बाहेर आलो तरी आपल्याला कधी शेतीची अं, नाळ आपण तोडू शकत नाही.
हा, सोडू शकत नाही. एक अजून गमतीशीर प्रश्न विचारतो की आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात ऐकलं असेल की बांधाला बांध घडतो तर इकडून तिकडून एक बांध ढकलतो, इकडून एक बांध ढकलतो, तर इकडे असं काय होतं का?
बोला. हा, नाही नाही, इकडे बांध ढकला ढकली होत नाही, कारण लोक
नाही.
Got some strawberry plants, um, but they need a bit of weeding and covering up.
Strawberry plant, okay. हा, right Right right.
Yeah.
तर आपल्या इंडियामध्ये तर प्रॉपर पाईपलाईन असते, मोटर असते, पण इथे बघा, इथे पूर्ण बकेटनेच तुम्हाला पाणी द्यायचं आहे. हा, मेथी पण लावली आहे?
हो, ठीक आहे. मेथी आहे इथे, मेथी आहे तिथे, हरभरा आहे.
अरे वा. ओ चला दाखवतो तुम्हाला, मेथी पण लावलेली आहे बघा. चला आतमध्ये जाऊया आपण. दादांनी टोपी घातली आणि पंचा चढवलाय.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. परफेक्ट. जय महाराष्ट्र.
युवराजजींना देखील सगळ्यांनी साथ द्या. होता होईल तर सगळ्या लोकांनी सबस्क्राईब करा आणि लाईक सबचं थम्सअप करा.
करेक्ट करेक्ट. नमस्कार मंडळी, माझं नाव युवराज. तर तुम्ही माझे मोस्टली ब्लॉग बघितले असणार तर हिंदीमधूनच बघितले असणार, पण आजचा हा ब्लॉग मराठीमध्ये बनवण्याचं कारण असं आहे की मी अशा ठिकाणी आज जाणार आहे ना, तिथे लोक ते लंडनमध्ये शेती करतायत आणि हा जो व्हिडिओ आहे ना मला सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि ते लोक इथे शेती कशी करतायत आणि कसे राहतायत आणि किती स्ट्रगल करतात, शेती करताना काय काय गोष्टी लागतात, सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मी आशा करतो की हा पण व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि हा जो व्हिडिओ ना तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा, तर कुठेही स्किप करू नका, कारण स्किप स्किप केला तर तुम्हाला जी पण इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला प्रॉपर मिळणार नाही. मी आता ज्या दादांकडे जाणार आहे ना त्या दादांना पण तुम्हाला भेटवेल आणि त्या ताईंना पण भेटवेल. ते लोक इथे कसे कामं करतात आणि कशी शेती करतात आणि त्याची प्रोसिजर काय, सगळा व्हिडिओ हा तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळणार आहे. आणि ट्राय करणार की ॲज जास्तीत जास्त व्हिडिओ कव्हर करायला की लोकांना कळावं की लंडनमध्ये पण लोक कसे राहतात आणि ते कशी शेती करतात, तर तो मी व्हिडिओ बनवायचा ट्राय करणार आहे. तर चला लवकरच जाऊया आणि भेटूया, कारण आता माझी ट्रेन पण आली आहे मागे, तर मी जातोय. आपण भेटूया डायरेक्ट वॉटफोर्डला. Okay bye. तर चला मी आता जाणार आहे वॉटफोर्डच्या बाहेर आणि तिकडे येणार आहे माझे दादा गाडी घेऊन. चला.
ठीक आहे. हा, असं ठेवायचं आता.
It's okay. Okay,
नको, नाही असे नाही आवडत त्याला. चला जाऊया आपण.
जायचं का शेतामध्ये?
जायचं का शेतावर? यायचं शेतामध्ये?
let's go.
चला जाऊ आपण, तुला घेऊन जातो आता.
Yeah, let's go. चला शेतामध्ये चला.
चला आता आम्ही सगळे रेडी होत झालो आहे ऑलमोस्ट आणि आता लवकरच आम्ही जाणार आहे आता शेतावर. तर चला जाऊया लवकर.
अच्छा, कारमधून जाऊया आपण आता, ठीक आहे.
लंडनचा शेतकरी कारमधून चाललाय.
<laughs> लंडनचे शेतकरी कारमधून चालले, तर चला जाऊया लवकर. ऑलरेडी लेट झालं आम्हाला. दादा घाला टोपी, मग टोपी घालून बघा.
हो, चला नमस्कार, जय महाराष्ट्र.
हां, जय महाराष्ट्र. तर चला जाऊया आपण.
हो, चला.
हां चला ताई, रेडी तुम्ही पण? चला ताईंनी पण रेडी झाल्यात, तर आपण आज जाऊया थोड्या वेळातच त्यांच्या शेतावर आणि त्यांच्या शेत दाखवून देऊया. चला, मी ह्या बॅक साईडला गार्डनमध्ये ना यांनी सगळं सामान ठेवलं आपलं. तर हे एक आहे,
सध्या इथं थोडी मेथी लावलेली आहे.
थोडी इथं मेथी लावली आहे ना तुम्ही?
हो हो, सुरुवातीला आता
हां हे काय, हां हे काय थोडी शेतं उगवायला पण लागली आहे. यांनी इथं मेथी पण लावली आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो बघा, तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही, पण इथं मेथी पण लावली आहे त्यांनी, ताईंनी त्यांनी.
त्याचं घे कशाला होती, टुलिप येऊन गेलंय.
हा हे टुलिपची झाड आहेत ना. हां, लसूण कुठे लावलं आहे?
हो, लसूण इथं समोर आहे.
समोर आहे ना. हां तर चला.
हे हे ॲस्पॅरेगसची झाडं आहेत ही.
हां बरोबर, हां ॲस्पॅरेगसचे झाडं आहेत.
ॲस्पॅरेगसची स्पियर आहे.
आता लसूण दाखवतो तुम्हाला. दादांनी लसूण पण लावलेलं आहे लंडनमध्ये. लसूण कसं दिसतं दाखवतो तुम्हाला बघा. हां बघा, इथं लसूण पण लावलं आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पूर्ण लसणाचं लावलेलं आहे त्यांनी. हे गुलाबाची झाडं पण आहे त्यांनी लावलेली तिथे. चला हे बघा, गुलाबाची झाडं पण लावली आहेत. गुलाब पण छान येतात लंडनमध्ये. आता इथं कळ्या आल्यात थोड्याफार, तर ते पण आता थोड्या त्यांनी उमलतीलच कळ्या. तर हा छोटा शेतकरी रेडी आहे.
मोठं आणि हे छोटे.
तू रेडी आहे? अरे वा, हा काय घेतलंय तू? काय घेतलंय?
कुठे चालला?
कुठे चाललायस तू? हे काय घेऊन चाललायस? हा काय बोलता त्याला?
टूल आहे ना ते?
हा जाणार आहे शेतात, जाणार आहे, खुरपणार आहेस तू? जाऊन खुरपणार? चालेल, ठीक आहे, जाऊया आपण. चल लवकर रेडी ना?
ओके, let's go.
बाबा, ते आपलं कार्य येणार आहे.
चला, हो, let's go.
हां चला लवकर चला. वैभव पण रेडी आहे आणि ताई पण रेडी आहेत.
Yes.
आपलं कार्य येणार आहे का?
हां आता आम्ही जाणार आहेत ना, तर ह्या गाडीमधून जाणार आहेत. दादा रेडी आहे तुम्ही?
हो,
चला मग तुम्ही गाडी काढा आणि आपण डायरेक्ट आता फार्ममध्ये भेटूया. चला हां चला या.
चाल चाल, ओके,
दादांनी टोपी घातली आणि पंचा चढवलाय, गाडी चालू केली आहे त्यांनी. चला दादा, ओके ओके, चला डायरेक्ट जाऊया.
चला भेटूयात फार्म वरती.
चला ताई, रेडी तुम्ही पण ना? चला ओके चला. तर आता आपण पाच दहा मिनिटात पोचू का?
नाही नाही, हे चालू आहे एक दोन चारशे मीटर.
आलं ना आता दोनशे चारशे मीटरवरच आता आम्ही लवकरच इथे पोचणार आहे.
थोडंसं फार्म घरापासून दूर आहे, कारण की
घरापासून दीड मैल आहे.
दीड मैल आहे ना, पण मोस्टली लांब का देतात, कारण की जवळ एवढी जागा नसते आपण.
हो. नाही, जनरली जिथे जागा असेल वगैरे, जिथे त्यांचे प्लॉट असतील ते देतात.
हां बरोबर,
आता आमच्या घरापासून एक सव्वा मैल म्हणजे आपल्या याच्याप्रमाणे दीड किलोमीटर आहे.
दीड किलोमीटर आहे.
सर, हा इथून गेलो तर हा मधल्या बाजूने जाण्याचा रस्ता आहे, हा बाजूने गाडीनं जाऊ शकतो आपण.
हां ठीक आहे, रस्ता आहे. हां बरोबर बरोबर. तर चला आता एक जाऊ आम्ही पण पाच मिनिटात आणि तुम्हाला दाखवतो. उतरले ताई, दादा पण आता उतरणार आहेत. तर प्रवीण भाऊ उतरलेत, प्रवीण भाऊ उतरलेत, दादा पण उतरलेत. चला दादा, चला दाखवा तुमचा फार्म आम्हाला, टोपी तुमची.
चला आपण काय
चला दादा जाऊया शेतावर.
चला हो, शेतावर चला जाता आपल्या हत्यारं घेऊ, अवजार घेऊ.
चला हा हा तर घ्या चला. आता वैभव पण येतोय. वैभव चला बिगी बिगी चला लवकर, चल बिगी बिगी लवकर चल, जायचं का नाही?
Let's go.
हा मग चल लवकर.
ये
प्रवीण साहेबांनी पण एक हातामध्ये हत्यार घेतलेलं आहे शेतीचं. तर हे छोटंसं फार्म आहे इथे. तर इथेच आमचं शेत आहे यांचं, दादांचं. तर ह्या शेतात जायचं आहे आता आपल्याला. हे लॉक उघडून आपल्याला जायचं. दादा हे लॉक लावले ना इथे, हे लॉक सिस्टम देतात ना?
हा, आता याचं लॉक असते. हे जी पूर्ण जी इस्टेट आहे ती पूर्ण कंपाऊंड केलेली वगैरे असते आणि प्रत्येक प्लॉट धारकाला एक चावी दिलेली असते की जेणेकरून तुम्ही आत जाताना तुम्ही तो लॉक उघडा, गेल्यानंतर परत बंद करा वगैरे असं.
हां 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 अच्छा, हां बरोबर. हां तर दादांनी लॉक उघडलाय. तर दादा इथून आपलं हे पूर्ण काउन्सिलनेच दिलेलं आहे सगळे ना हे प्लॉट आहेत.
खाली ते फक्त याला करा. हो, हे सगळे आता हे प्लॉट आहेत इथे. त्या जवळ याच्यामध्ये जवळजवळ एक सोळा सोळा सतरा प्लॉट आहेत आणि प्रत्येक एका एकाला जे प्लॉट धारकाला एक एक प्लॉट दिलेला असतो, मग त्यांनी त्याची शेती करायची.
हां हां दिलेलं आहे, बरोबर बरोबर.
हा जो प्लॉट आहे इथला, हा जो ओनर आहे याचा तो फ्रेंच आहे, हा समोरचा जो हा इंग्लिश आहे.
हां फ्रेंच आहे ना? हा इंग्लिश आहे. हो, तर सगळे वेगवेगळ्या कंट्रीचे वेगवेगळे लोक इथं प्लॉट दिले त्यांनी.
हो, करेक्ट.
चला आता लॉक लावून घेऊया परत, कारण कोणी येऊ नये म्हणून परत. तर परत एक लॉक लावतो आपण आता.
हा चला,
दादाने लॉक लावून टाकलं परत. दादा दाखवा परत तुमची मशीन कशी ठेवलेली आहेत. तर इथे मशीन पण ठेवली त्यांनी, विकत घेतलं. त्याच्यात पेट्रोल पण टाकायला लागतं ना, मी ऐकलं पेट्रोल टाकून मग ती चालू करायला लागते. चला दादाने दरवाजा खोलला आहे, तर इथे सगळं साहित्य ठेवलेलं आहे त्यांनी. हां करेक्ट करेक्ट करेक्ट, पेट्रोल टाकून.
ही रोटावेटर मशीन आहे, त्याच्यामध्ये हे पेट्रोल वगैरे टाकून ते बाहेर काढलं एकदा की आपल्याला नांगरटीसाठी हे वापरता येतं.
हां बरोबर बरोबर.
एकदा चालू केलं की आपण त्याची नांगरट वगैरे त्यांनी करू शकतो.
हां
हे ज्याचं हँडल वगैरे आहे दोन्ही, आणि एकदा तुम्ही पकडलं याचं ऑन ऑफ वगैरे करता येतं वगैरे.
करेक्ट करेक्ट करेक्ट. या हे हँडल पण दिलेत इथे. स्पीड ऑफ ऑफ बंद कर, ऑन ऑफ करायचं आहे. रेस रेस नाही करू शकत ना?
हो, रेसही करू शकतो. रेस करण्यासाठी इथे बटन आहे वगैरे.
अच्छा हां रेस करायचं बटन आहे पण. आणि पुढे इंजिन दिलं आणि पुढे पेट्रोलचं आहे.
सर, आणि पुढे इंजिन आहे, खाली फाळासारखं हे आहे ज्याने नांगरट वगैरे होते, जे दिसताय वगैरे.
अच्छा नांगरट होते बघा फळासाठी. हम्म बरोबर. इथे दिले एक दोन तीन चार टोटल दिलेत त्यांनी. हा चार पाते दिलेत.
करेक्ट करेक्ट सर.
बरोबर आहे, मस्त झालं. आणि बुटं पण तुमच्या पायात बुटं पण घालायला तिथे शूज पण घालू शकतात.
हो हो का नाही, बुटं घालण्यासाठी वगैरे जे शेतीच्या कामासाठी लागणारे जे स्पेशल शूज असतात ते आहेत किंवा ते सगळे सगळे ती सोय करावी लागते वातावरणानुसार वगैरे.
करेक्ट. हां, मग ग्लोव्ज पण आहेत, सगळं आहे, प्रॉपर आहे. करेक्ट करेक्ट, बरोबर बरोबर, Correct correct. पण आता बघूया पुढची आपली शेती कशी आहे.
हो
चला तर दादा, तर तुम्हाला आता अजून एक प्रश्न विचारायचा आहे मला, की माझ्या एक मनात आला की तुम्हाला ही कल्पना सुचली कशी इथे की इथे लंडनमध्ये असं छोटंसं जागा घ्यायची आणि शेती करायची, तर सांगाल तुम्ही?
हा हा नक्कीच नक्कीच. मी ऍक्च्युली तसा आता ब- आपण भारतीय असल्यामुळे, त्यातली त्यात महाराष्ट्रीयन अहमदनगरचे वगैरे असल्यामुळे आणि शेतकरी कुटुंबातून आलेले असल्यामुळे हे शेती करण्याचा एक नेहमीच इंटरेस्ट होता.
हां हां, बरोबर, करेक्ट, हां, बरोबर,
आणि इथे आल्यानंतर देखील असं वाटायचं की आपण काहीतरी शेती करावी किंवा थोडं काही ऑर्गॅनिक किंवा गावरान काहीतरी खायला मिळावं, भाजीपाला वगैरे, म्हणून आम्ही असं ठरवलं.
हम्म, करेक्ट करेक्ट, बरोबर बरोबर,
पण इथे मग आता ती शेती मिळवायची कशी, म्हणून त्यासाठी इथली जी काउन्सिल किंवा त्याला आपण कॉर्पोरेशन म्हणतो किंवा इथली लोकल ग्रामपंचायत म्हणतो, ते असे प्लॉट वगैरे देतात.
हां, बरोबर,
मग त्याच्यासाठी तुम्हाला एक वेटिंग लिस्ट किंवा आपण ज्याला म्हणतो तुमचा नंबर लावायचा, जेव्हा नंबर येईल मग त्याच्यानुसार ते तुम्हाला तो प्लॉट देतात.
हां हां, राईट, बरोबर,
मग मी असं आम्ही अं, इथून आले, इंडियातून आल्यानंतर आणि अं, जेव्हा हे कोविड वगैरे सुरू झालं त्याच्या आजूबाजूला आम्ही असा नंबर लावला होता आणि लकीली आमचा नंबर आला आणि आम्हाला एक प्लॉट मिळाला.
हम्म, बरोबर, हां, हम्म, मला बरं आलं. हां,
पण जो प्लॉट मिळाला होता ती पडीक जमीन होती. आता हे तुम्ही जसं बघता इथे, तर ती पडीक जमीन होती.
अच्छा, हां, बरोबर, असं, हां
मग तिला साफसफाई करायला वगैरे मग ते रोटावेटर मशीन आणून ते साफसफाई करून त्याचे वाफे वरंबे करून वगैरे अशी ती जमीन आम्ही तयार केली.
हां, करेक्ट करेक्ट. त्याला खूप कसं कसं कसायला लागली खूप जम, बरोबर.
कसं हो हो भरपूर अगदी अंगमेहनतीचं काम होतं ते.
<laughs>
आणि केल्यानंतर मग त्याच्यात बाकीची भरपूर पिकं वगैरे मग लावायला सुरू केली. जसे आपली गावरान भाज्यासाठी कुठं मेथी, कांदा, वांगी, भेंडी, आंबाडी असे म्हणू हे सगळे सगळ्या प्रकारचे, अगदी काकडीपासून भ- काशीफळ भोपळ्यापर्यंत वगैरे असे सगळे अ, पिकं लावले वगैरे आम्ही आणि ते भरपूर प्रमाणात आले देखील.
हां, बरोबर, हां, भेंडी, सगळ्या प्रकारचेच म्हणजे लावले तुम्ही. <laughs> बरोबर बरोबर, करेक्ट करेक्ट करेक्ट. पण हे आपल्याला ऑनलाईन सगळं अप्लाय करायला लागलं ना तुम्हाला ते जमीनसाठी?
हो हो हे सगळं ऑनलाईन हे होतं.
ऑनलाईन करायला लागतं.
त्यांना डायरेक्ट तुम्ही ईमेलनं वगैरे अप्लाय करून त्यांना तुम्ही सांगू शकत होता, फॉर्म वगैरे भरून द्यायचा, पाठवायचा आणि जसा तुमचा नंबर येईल तसं ते तुम्हाला ते अलॉट अलॉट करून देतात ते.
हां, करू शकता तुम्ही. बरोबर बरोबर, तसं आलं कलर आलं करून देतात.
असं आहे.
बरोबर बरोबर.
आणि हो नक्कीच नक्कीच.
चला पुढचं पण दाखवतो शेती आपण त्यांना दाखवूया थोडी आणि अजून थोडंसं बोलूया यांच्याशी. ठीक आहे, तर चला जाऊया पुढे आपण.
चालेल.
चला दादा, आपला कुठला प्लॉट आहे? इथून आहे ना?
आता आता आपला जो प्लॉट सुरू होतो हा इथून सुरू होतो आणि ह्या जवळजवळ एक ते दीड गुंठ्याचा प्लॉट आहे.
हा, अच्छा, इथून दीड ते दोन मिनिटाचा.
तर हो, जेव्हा आपल्याला दिला त्यांनी.
हो, म्हणजे एवढा पूर्ण प्लॉट आहे. तर आता ते आता काय लावायचा तुमचा प्लॅन चाललाय?
आता याच्यामध्ये अ, कांदा, स- सूर्यफूल सूर्यफूल त्याच्यानंतर अ, म- मका वगैरे आणि त्याच्याशिवाय बाकीचे जे काही भाजीपाले वगैरे असतील, मेथी असेल, पुढं आंबाडी असेल, चुका असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये लावणार.
बरोबर, सूर्य सगळे ह्या साईडला इकडे लावणार. हम्म, हां हां हां, बरोबर, हां, लावणार,
आणि अ, हे करत असताना आता मी समजा अंगमेहनतीचं काम जे आहे ग्राउंड वगैरे तयार करणं केलं, पण बाकीचं लावण्याचं जे काम आहे ते नक्कीच घरची लक्ष्मी ती सविता सगळं ते काम करेल.
हां, बरोबर, हां हां, ते तर करणारच आहे ताई, ताई तर करणारच आहे.
आणि अ, तीच हो
ताई तुम्ही पण करणार ना ताई, लावायला मदत करा. <laughs> पण नाही खरंच दादा, इथं ना एवढी मेहनत करायला लागते ना, कारण हे क्लायमेट पण असं आहे ना, या क्लायमेटमध्ये एवढी मेहनत करणं म्हणजे खूपच टफ आहे ना?
अलीकडे हो नाही नाही, मेहनत म्हणजे बेसिकली इथे एकतर वातावरण अम, पाऊस पडत असतो, एकतर थंडी असते आणि अम, जवळजवळ म- ऑक्टोबर नोव्हेंबर पासून जानेवारी मार्च पर्यंत सगळं थंड असतं.
हां, वात पाऊस पडत असतो. बरं बरं बरं. थंड असतं <laughs>
मग तिथून पुढे मार्च एप्रिल मध्ये काम सुरू होतं आणि जर उन्हाळा सुरू झाला चांगला आला तर मग तुम्ही तुमचे काम जमीन वगैरे चांगलं हे होतं.
आणि मग पुढचं कामचं कंटिन्यू करू शकतो. बरोबर बरोबर. नाही नाही नाही, खरंच खूप मेहनत लागते. आणि हे खरंच मला बरं वाटलं की नाही लंडनमध्ये शेती पण अशी असते.
नक्कीच.
आणि मला कळाल्यानंतर मी बोललो चला दादा आणि ताईंना भेटूया.
बाकीचे जे काही समजा म- क- कौटुंबिक मित्र मंडळी वगैरे आहे, ते ब- एवढं अंगमेहनतीचं काम असतं.
हां हां <laughs>
हे करत असताना कुणी ना कुणीतरी अ, मदतीसाठी लागतं.
येऊन मदत करत. बरोबर.
तर त्यासाठी हे प्रवीण आहेत, जे माझे मेहुणे आहेत, हे ब- वैभव आहे इकडे, तोही माझा मेहुणा आहे.
प्रवीण आहेत. हा हा वैभव आहे. तर वैभव तर प्रत्येक वर्षी मी बघितलं वैभवला, प्रत्येक वर्षी असतोच वैभव, येतो तुम्हाला मदत करायला येतोच.
हो, आणि हा आमचा छोटा कारागीर जो आहे तो सगळे का काकड्या खायला वगैरे.
हा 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 छोटा कारीगर बघा बघा चालू झालं याचं. काय रे दादा, काय करतोय वियान?
वैभव, व्यान व्यान सी here.
ए काय करतोय रे?
आ
आ अरे वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
आणि इकडे दीपाली आहे जी काकड्या तोडायला, भोपळे तोडायला, भाज्या काढायला अगदी, हो, हरभरे खायला अगदी घ्यायला तयार असते.
हा दीपाली पण <laughs> हरभरे खायला, हरभरे पण खायला. <laughs> हे कुठे असतात का हरभरे खायला? <laughs> बरोबर आहे ना. नाही पण छान आहे खरंच. ऍक्च्युली आपलं म्हणजे इथं आल्यानंतर असं गावासारखं जरा थोडंसं फील पण येतंय.
हो, दिवसामध्ये ग्राउंड आम्ही असे झाकून ठेवतो जेणेकरून त्याच्यात जास्त गवत उगू नये वगैरे.
हा हा बरोबर. हा करेक्ट, ही आयडिया छान आहे.
हे काढल्यानंतर जनरली हे करून मग याचं खोदकाम वगैरे सुरू करतो.
हा Correct correct. मग इथे तो रोटा मारायचा किंवा जे तुमची प्रोस हा नांगरसारखं होऊन जातं.
आणि मग हा, मग हे रोटावेटर वगैरे मारून ग्राउंड अगदी नांगरल्यासारखं होऊन जातं मऊ. आणि
पण चांगलं आहे, म्हणजे माती पण जरा आपले छान वाटते असं काही.
हो, छान छान, माती छान आहे.
हा हा करेक्ट करेक्ट.
अ, असतो.
आता अजून एक अजून गमतीशीर प्रश्न विचारतो की आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात ऐकलं असेल की बांधाला बांध घडतो तर इकडून तिकडून एक बांध ढकलतो, इकडून एक बांध ढकलतो, तर इकडे असं काय होतं का?
बोला. हा, नाही नाही, इकडे बांध ढकला ढकली होत नाही, कारण लोक तेवढे समंजस असतात, सुज्ञ असतात आणि प्रत्येक अ, हे जे असते बॉर्डर असते ती प्रत्येक बॉर्डर त्यांनी ठरवून दिलेली असते.
नाही, समजूतदार आहेत. हम्म हा ठरवून दिलीत ना,
प्रत्येक बॉर्डरला एक मीटरचं अंतर असतं, जेणेकरून तुम्हाला चालायला फिरायला वगैरे ते बरं पडतं.
बरोबर. पाऊल वाट देतात ते छोटेसे.
पाऊल वाट देतात आणि ती तुम्ही ती मेंटेन करायची असते, म्हणजे तिचं म- ना- टापटीप राखणं वगैरे.
हम्म बरोबर. हा ती पण जबाबदारी आपली आपली प्रत्येकाची.
हो हो, त्याच्यामुळे असं काही होत नाही आणि एकमेकाला सगळे सांभाळून घेतात.
हा बरोबर बरोबर.
आता जे काही पीक पाणी येतं वगैरे तर जनरली एकमेकाला शेअर करतात.
हा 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 त्याचं काय कर हा
तुमचा शेजारी असेल, तुमच्याकडे समजा काकडी आली किंवा काही आलं तर मग तुम्ही दुसऱ्याला द्याल, दुसऱ्याकडे काय आलं तर ते तुम्हाला देतात.
हम्म बरोबर. हा ते ते देतात बरोबर.
म्हणजे एक सामंजस्याने एकमेकाला मदत करा, एकमेकांचं देवाणघेवाण हे करावे, एकमेकांशी प्रेम संबंध वाढावेत, असं त्याच्या मागचं हे हेतू आहे.
देवाणघेवाण करतात. बरोबर. करेक्ट करेक्ट करेक्ट. हेतू आहे त्यांचा. बरोबर बरोबर. ताई आणि दादा, तर ताई दादा, ताई या तुम्ही जरा या, तुम्ही लाजू नका या.
नाही नाही लागत.
<laughs> तर ताईला थोडंसं लाजतात पण ठीक आहे. पण त्यांना मी आता तुम्हाला आता प्रश्न विचारतो. मला पण असं एक इथे आल्यानंतर एक प्रश्न पडला की तुम्ही म्हणजे पाणीची कशी व्यवस्था करता इथे, काय कसं कसं म्हणजे प्रोसिजर आहे, काय करायला लागतं?
इथे असे <clears throat> कौन्सिलनी पाण्याचे टँक दिलेले असतात.
ओ असे ह्या ठिकाणी पाणी दिलंय बघा,
अं, हे आहे.
तर अं, आता ते सध्या वापरात नसल्यामुळे घाण पाणी झालेलं आहे.
हां, बरोबर. हे असं पाणी दिलं ना. हां, करेक्ट करेक्ट.
पण हे ह्यानी मग असं बकेटनी घेऊन आपल्या प्र- जिथे झाडं आहेत तिथे टाकावं लागतं.
हां, ओ म्हणजे मशीन नाही, असं काहीच यूज करू शकत नाही, पाईपलाईन पण नाही करू शकत.
मशीन किंवा नाही, पाईप पण नाही, काहीच नाही करू शकत.
करेक्ट. नाही, त्याचा उद्देश असा असतो की
हां
तुला अंग
तुम्हाला प्लॉट जे देतात काउन्सिल की तुम्ही अंग मेहनतीनं तुम्ही काम करावं, तुमच्या अंगाची थोडी झीज व्हावी म्हणून हे करतात.
हां हां, करेक्ट.
तो उद्देश हा असा असतो की तुम्हाला थोडं
कारण
एक्झरसाइज
चालणं व्हावं, थोडा व्यायाम मिळावा वगैरे म्हणून ते तुम्हाला पाईपनं अथवा यानं पाणी देऊ शकत देण्याची परमिशन नाही आहे.
बरोबर बरोबर, परमिशन नाही आहे,
म्हणून तुम्ही बकेटनं किंवा तुमच्या काही हाताने उचलता येईल असे आणि पाणी घेऊन तुम्ही ते वाफे किंवा जे काही केलेलं असेल, सरी असतील, मग त्याच्यात पाणी द्यायचं तुम्ही.
तिथे टाकू शकतात.
हा,
बरोबर बरोबर.
हो हो हो
म्हणजे मी तर बघितलं मोस्टली आपल्याला घामच येत नाही ॲक्च्युली, थंडीमुळे काय घाम निघत नाही.
थंडीमुळे घामच येत नाही.
करेक्ट करेक्ट.
हां, मग त्याच्यामुळे त्यांनी चांगली आयडिया दिली की बाबा
हा,
हां,
ॲटलिस्ट तुमच्या शरीराचा थोडा घाम यावा, थोडीशी
शरीरचं.
अगदीच
हा.
मेहनत, अंग मेहनत व्हावी आणि
हम्म
बरोबर.
त्याचा चांगला यूज व्हावा. ओके,
हम्म
चालेल,
ही चांगली माहिती सांगितली आम्हाला.
हा.
नक्कीच नक्कीच.
तर आपल्याला ही माहिती इम्पॉर्टंट प्रेक्षकांना तर कळेलच.
हम्म
तर चला आपण अजून थोडंसं दाखवूया यांना शेताई. हां, ओके.
हो.
तर हे असे पाण्याचे कॅन असतात ना, बकेट असतात ना?
हा, बकेट असतात. ह्यानी पाणी द्यायचं.
हां
ह्यानी बरोबर नळीमुळे असं पाणी व्यवस्थित झाडांच्या तिथे टाकलं जातं तसं.
हा, हे पर परफेक्ट जात आहे.
हा.
पण खूप मेहनतीचं आहे एवढं.
हो हो.
हे किती वेळा राऊंड मारायला लागत असेल? बापरे. तर हे खूप खरं.
इथे आम्ही म्हणजे ऑलमोस्ट चार पाच टँक खाली करायचो. तिथे कोपऱ्यात हा एक, हा एक, तिकडे दोन आहेत ते पण.
हो, अच्छा, ओके. हां, सगळ्यांनी एकत्र येऊन हे पाणी टाकायचं, बरोबर आहे.
सगळ्यांनी असं हे करायचं. हा,
तर पाणी कसं भरतात ना ते दाखवतात ताई बघा. ह्या याच्यातूनच पाणी भरतायत. आता ते पाणी भरायचं आहे ते. आता पाणी जरा थोडंसं छान नाही, कारण की खूप दिवसापासून पाणी पडलेलं वाटतं आणि चेंज नाही झालं. असं पाणी भरायचं.
आमचा विहान पाणी देतोय.
हा, आता विहान पाणी देतोय.
थांब थांब, इकडे इकडे.
पाणी भरलंय विहानने आणि आता थोडंसं पाणी तिकडे द्यायचं आहे आता आपल्याला. चला तुम्हाला दाखवतो पाणी कसं द्यायचं आता इथून.
इथे असं हे दाखवा, फ्लावरचे झाड आहे.
हा चला. हा, हे बघा फ्लॉवरची झाड आहेत आणि इथून बघा आता विहान पाणी ता, ताई कशा पाणी देतात बघा. विहानला खूप मजा येते. विहान मजा येते का रे?
विहान काकांना हो म्हणा, कसं वाटतं तुला?
बघा कसे पाणी देतात ते. विहान मजा येते?
हे नेल स्नेल वगैरे जाऊ नये म्हणून असं हे केलेलं असतं, प्रोटेक्ट केलेलं आहे.
हा, हे प्रो प्रोटेक्ट केलेलं आहे ना. हा, हे कपडा लावून त्यांनी प्रोटेक्ट केलेलं आहे, म्हणजे झाडाला कमी काय होऊ नये. तर असं ते पाणी टाकून शेती केली जाते.
बस.
तर आपल्या इंडियामध्ये तर प्रॉपर पाईपलाईन असते, मोटर असते, पण इथे बघा इथे पूर्ण बकेटनेच तुम्हाला पाणी द्यायचं आहे. तर बघा विहान किती मजा करतोय, तो पण पाणी टाकतोय. ताई इथे काय लावलं तुम्ही आता आपल्या शेतामध्ये? काय लावलं? लसूण इथे आहे.
नाही, हा लसूण आहे इथे.
हा लसूण आहे ना?
हा लसूण आहे.
हा हा लसूण लावलेला आहे बघा, इथे लसूण लावलेलं आहे.
हो, हा लसूण आहे.
नाही पूर्ण कॉर्नरला लसूण लावलं आहे. आणि आता अच्छा हे स्ट्रॉबेरी आहे.
हे स्ट्रॉबेरी आहे. हो, हे स्ट्रॉबेरी आहे.
हो, तर ताई सांगतात ते स्ट्रॉबेरी पूर्ण.
हम्म,
हे असं पूर्ण ना स्ट्रॉबेरी लावलेलं आहे बघा इथे पूर्ण इथपर्यंत स्ट्रॉबेरी लावलेलं आहे.
हो, तिथे कांदे आहेत,
आणि ते हा ते कांदे लावलेले आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो बघा, इकडे कांदा लावलेला आहे आणि त्या साईडला पण काहीतरी लावलेलं आहे, पालक लावलेलं आहे वाटतं.
पुढे पालक आहे. पालक,
तर पालक आणि हे बघा हे पालक पण लावलेलं आहे, हे पालक पण लावलेलं आहे.
हा पालक आहे.
तिकडे असे दोन तीन असे पालक लावलेले आहेत त्या साईडला पूर्ण.
माहिती झालं. तिथे पण पालक आहे.
आणि मेथी दीदी ताई मेथी लावलेली आहे का? मेथी पण लावली आहे?
हो, मेथी आहे.
अरे वा.
इथे मेथी आहे, तिथे हरभरा आहे.
ओ चला दाखवतो तुम्हाला, मेथी पण लावलेली आहे बघा.
चला, बरं झालं पण.
चला आतमध्ये जाऊया आपण.
तर इथे बघा मेथी पण आहे. ही बघा, ही मेथी ना, ही मेथी, ती मेथी आहे.
हो, तर ती मेथी आहे आणि हे हरभरा आहे आपले घटे.
आणि हे हा हरभरा लावला. हा ती दीपाली खा दीपालीने खाल्लेला तोच हरभरा वाटतो.
<laughs> हो हो.
हा करेक्ट, हाच हरभरा तिने खाल्लेला आहे.
आणि हा वाटण आहे.
हरभरा खाल्लेला लावलेला आहे. हा हा वाटाणा लावलेला आहे बघा, किती छोटे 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 मस्त आले वाटाणा लावलेलं आहे.
हा वाटण आहे. हे छोटे छोटे. हम्म.
हम्म, छान आहे, वाटाणा लावलेला आहे.
हम्म.
मस्त केलं ना, एकदम छान केलेलं आहे तुम्ही.
हो.
म्हणजे असं प्रत्येकाला असं कंपाऊंड करून त्यांनी थोडं लावलेलं आहे आणि मस्त वाटतंय.
हा. हम्म.
मेथी पण खायला पण खूप मजा येईल इकडची.
हो.
लंडनची मेथी खायची खूप. आणि मेथी इकडे लंडनमध्ये खूप महाग आहे पण.
आणि महाग आहे आणि आपली नॅचरल घरची मेथी मेथी खायची.
हा हा घरची घरची मेथी खायची मस्त. आपलं घर म्हणजे आपल्या इंडियामध्येच, आपण मुंबई महाराष्ट्रामध्येच राहतोय असं वाटणार.
आपले दोन चार महिने अशा स्नेल खातात. स्नेल पण दाखवा कशा वाट लावतात हे स्नेल्स.
हा करेक्ट. हा हे स्नेल्स बघा. हा हे स्नेल्स आहेत ना, बरोबर ताईने दाखवले. हे स्नेल्स ना अशा खातात मेथी आणि त्याच्यामुळे ना थोडंसं प्रॉब्लेम होतो आपल्या पिकांना.
हे सगळे इथली खाल्ली आहे.
ह्या हे सगळे पूर्ण कुरतडलेली आहे, खाल्लेली आहे.
हम्म, खायला काही नाही ना.
हां बरोबर आहे. तर हे पण इथं पण टँक आहे एक छोटासा.
हा.
तर असा छोटासा छोटासा परिसर आहे आणि छान याने मेंटेन केलेलं आहे. आणि तिथं ती लोकल पण एक लेडी आहे, ती पण इथे फार्म करते. तर ती थोडीशी दादांशी बोलते पण आहे आणि थोडी माहिती पण देते. तर यांनी पण इथे सर्व चालू केलेलं आहे. तर चला ताई पुढे जाऊया आपण, बघूया अजून तुमच्या शेत. चला.
Dirt in it. Um, okay, so yeah, so I'm hi, hi, good, thank you.
Yeah yeah so yeah hi, how are you? Okay,
Yeah,
You can say
yeah, thank you, thank you so much for uh, your uh, giving me video for uh, making that video.
that's all right.
So can you tell me about what uh, you are in the making on the in the farm?
growing.
So little bit introduction like.
Uh, well, this year I'm going to try to get rid of all the weeds because it's just got very <laughs> overgrown. uh, and uh, um, I've got some permanent uh, perennials, which is really nice, which makes it a bit easier.
Oh, right right right. Okay,
So I've got some strawberry plants, um, but they need a bit of weeding and covering up.
strawberry plant. Okay. Ah, right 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 right.
Yeah, but it's harder than it looks to grow an allotment.
Hmm.
It's uh, I, I haven't got any special expertise with gardening. <laughs> So, oh, I'm going to stick at it.
Yeah yeah yeah. But still you are trying, right? That is ah
I'm going to persist, but uh, you know, things don't always go as they are. I think that one thing I ha- am doing this year, which I didn't do last year, is making sure I use proper manure.
correct correct.
I would recommend it, even though it's hard work. It's fantastic.
Yeah, correct correct.
Good, good for your mental health.
Yeah, correct, that is correct. Thank you so much.
All right, lovely.
Bye bye.
Good luck.
हा काहीतरी दाखवतोय मला. काय दाखवतोय? स्पायडर. हो स्पायडर आहे तिथे, बरोबर आहे. मग काय करणार स्पायडरला? तर तू काय करणार तिकडे?
चालते.
चावतो, पळून जाणार का? दादा हे काय इथं फ्रेंच?
आता हे बाजूला जे आहे ते हे ब- आपल्याकडे बटाटे आहेत.
हा हा अच्छा, हे बटाटे आहेत.
हा, हे बटाट्याच्या ओळी लावलेल्या आहेत, कारण आता जे एक एक दोन तीन महिन्यांनी किंवा जुलै ऑगस्ट मध्ये काढायला येतील.
अच्छा, हे बघा. हा हे बटाटे आहेत, पूर्ण बटाटे आहेत.
ही बटाटे आहेत.
आणि हे
तर इकडले जे आहेत हे ब- फ्रेंच बीन्स म्हणतात त्याला, म्हणजे आपल्या फ्रेंच शेंगा वगैरे म्हणू आपण.
फ्रेंच बीन्स. हम्म हम्म हम्म.
तर त्याचे दाणे वगैरे चांगले मजबूत असतात आणि ते खायला वगैरे चांगले असतात किंवा करी करायला वगैरे ते तसे आहेत.
अच्छा, हा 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 रस्सा करायला आपला गावरान रस्सा.
हा, अगदी अगदी. हे बाकी हे शेड आहे ज्याच्यामध्ये
हा बरोबर, हे फ्रेंच.
ओके.
तिथे शेडमध्ये अवजारं वगैरे ठेवले जातात आमचे काय असतील वगैरे ते सगळं ठेवता येतं.
हां हां, अच्छा, छोटंसं हाऊस सारखं टाईप दिलं याने, म्हणजे आपलं सामान याच्यात ठेवू शकतो आपण.
करेक्ट करेक्ट असं आहे, सामान ठेवू शकतो आपण.
करेक्ट करेक्ट, जेणेकरून चोरी पण होऊ शकत नाही आणि आपल्याला लवकर पाहिजे तर लवकर आपण घेऊ शकतो.
हा, का काढून घेता येतं, काम करता येतं, परत ठेवून देता येतं.
हां, काम करतात. बरोबर आहे. छान केलं आहे, मस्त आलं आहे.
चालेल.
आणि ते थोडी टाकी पण वाटतं ना, पाण्याची टाकी
हो हा, इथं पाण्यासाठी आहे किंवा याच्यात तुम्ही काही जे काही काढलेलं गवत असतं त्याच्यात कंपोस्ट म्हणून किंवा खत होण्यासाठी टाकून देता, त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि ते सडलं की परत मग त्याचा आपण खत म्हणून याच्यात वापर करायचा वगैरे असं.
खत बनवण्यासाठी. बरोबर, खत म्हणून यूज करू शकतो. मस्त आहे, छान आहे एकदम, बरं आलंय.
छान. हे जे आहेत हे रोपटी केलेले आहेत.
ओके.
हे आपलं सनफ्लावर ज्याला म्हणू आपण किंवा सूर्यफूल, त्याची हे रोपं आहेत.
हां, सूर्यफूल.
हे जे आहेत हे जे बीटरूट आहे, कोथिंबीर आहे, इकडे हे कोथिंबीर लावली आहे वगैरे.
अच्छा, हा ही कोथिंबीर आहे.
आणि हे भोपळा आहे, काशीफळ भोपळा ज्याला आपण म्हणतो, तर त्याचे हे रोपं तयार केलेले आहेत.
कर हा काशी काशीफळ भोपळा
ते आता थोडे वाढले की मग आम्ही आता जमिनीमध्ये लावून आपण त्याला वाढवून देऊया.
पूर्ण ग्रो करायचं.
तसं
बरोबर बरोबर. हा विहान बघा इथं काय करतोय, काय करतो रे बाबा,
हे काय?
ही बॉटल आहे,
मला काय माहित, सांग तू काय आहे, काय म्हणतात त्याला?
ते पक्षी पक्षी पळवायसाठी आपण लावतो.
पक्षी पळवण्यासाठी ते ना, बरोबर आहे.
हा, पक्ष्यांना आवाज आला की पक्षी उडून जातात, मग इथं ठेवून द्यायचं बर्ड.
हा, हे पक्षी ना उडून जावे म्हणून त्यांनी इथं बघा लावलेले आहेत.
हा,
चला दीपाली दाखवा आम्हाला आता, चल लवकर. वैभव तुम्ही दोघांनी दाखवा काय बाबा, मला दाखवा इथं काय लावलंय तुम्ही.
चला चला.
सगळं तुमचंच नाव येतात की तुम्ही हरभरे खातात, हे खातात, तर तुम्ही दाखवा आता काय तुम्ही काय मेहनत केलेली दाखवा मला इथं.
नाही, आता <clears throat> युके मध्ये काय होतं की सप्टेंबर पासून असं वेदर होतं की मायनस पाच मायनस दहा पर्यंत जातं.
हा बरोबर. हा,
म्हणजे सप्टेंबर ते फेब्रुवारी पर्यंत आपण शेतीमध्ये काहीच करू शकत नाही.
करू नाही शकत, बरोबर.
मग जसं ते अ, इथे सलाड वगैरे खाण्याचं प्रमाण फार जास्त आहे.
हा, करेक्ट.
मग त्यासाठी हे जे आहेत हे बीट बीट वगैरे बऱ्याचशा लावले जातात गोष्टी, आणि या सगळ्या गोष्टी सलाडमध्ये टाकून अ, त्या खाण्याचं प्रमाण फार जास्त आहे.
हा हा, बरं बरोबर. हा, ब फार इथं हा, लंडनमध्ये मी बघितलं बर्गरमध्ये थोडं सलाड टाका किंवा कशामध्ये पण सलाडचा पण ब्रेकफास्ट केला जातो इथे.
एक्झॅक्टली. हो हो, सलाड.
हा,
आणि होतं कसं की अम, ते हेल्दी पण आहे ना. हाताने केल्याने काय होतं की एक तर ऑर्गॅनिक गोष्टी पण असतात आणि अ, आपल्यासारखे जे लोक असतात की ज्यांना अ, आपली पूर्वज प- सगळ्यांनी शेती केलेली आहे, आपल्या घरीही शेती आहे.
करेक्ट, बरोबर आहे. हा, करेक्ट करेक्ट, बरोबर बरोबर.
जरी आपण शिकलो, बाहेर आलो, तरी आपल्याला कधी शेतीची अ, नाळ आपण तोडू शकत नाही.
हा, सोडू शकत नाही. हे नाळ असते शेती बरोबर आहे ना, ते आपली कधीच तुटू शकत नाही.
अ,
हाय.
हॅलो. हे आपले प्रभू जे आहेत ते नेपाळचे.
अच्छा, हा हा, काम करा स्वयंसेवक.
आपलं जे हरिकृष्ण मंदिर आहे तिथे ते पुजारी किंवा काम करतात वगैरे, आणि ते त्यांना देखील भरपूर मोठा इंटरेस्ट आहे.
ओ अच्छा,
त्यांच्या शेतीतली भोपळे जे असतात ऑलमोस्ट आपल्या इथली घागर जेवढी असते घागरीपेक्षा मोठे मोठे भोपळे असतात त्यांच्याकडे.
हा, बापरे, खूपच मोठे भोपळे आहेत हा.
असं आहे.
आणि तुम्ही नेपाळचे आहेत ना आता?
हो हो,
नेपाळ.
हा,
हा, अरे वा.
आम्ही बॅकग्राऊंड मध्ये
महाराष्ट्रात ब- दुष्काळ आहे ना, आणि इकडे बघा लंडनमध्ये पूर
ते केदार जाधवचा डायलॉग होता वर्ल्ड कप मध्ये, जा रे बाबा तिकडे महाराष्ट्रात जाऊन पड.
<laughs> तसं सारखं आहे, बरोबर, करेक्ट. आता बघा पूर्ण ना ढगाळ झालेलं पूर्ण, आणि थोडासा सूर्य पण दिसतोय.
आता बियाला लागतील ते आता हे आला कळ्या यायला लागल्या त्या.
बरोबर बरोबर. हा, या कळ्या यायला लागल्या बघा.
असे हे जे पाहिले आहेत हे अशा कळ्या आहेत हे.
हा, या कळ्या यायला लागल्या. हे ब्लूबेरीचे झाड आहेत.
स- हो हो अच्छा.
हम्म, आता हे पंधरा वीस दिवसात चांगले होतील जरा पुढे, है ना?
हा, पंधरा वीस दिवसात जसं ऊन यायला पडायला लागेल तसे वा- वाढायला लागेल.
हां, वाढायला लागतील. तर चला, हां, छोटूसा.
हा, आमचा स्म- छोटू छोटू.
चला, ओके. तर आता आम्ही चाललोय बाहेर. चला वैभव, जाऊया.
चलो, thanks for.
हम्म?
Jai Maharashtra.
चलो, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
परफेक्ट. आम्ही जय महाराष्ट्र बोललोय. आता आपण व्हिडिओ इथेच एंड करूया. तर चला चला ताई आणि दादा, तुम्ही मला इकडे बोलवल्याबद्दल आणि थोडीशी अं, लंडनमध्ये शेती कशी करतात ना ते दाखवल्याबद्दल आणि थोडीशी इन्फॉर्मेशन आमच्या व्ह्युअर्सला दिल्याबद्दल ना खरं तुमचं आभार आहे. तर thank you.
Okay, तुमच्याबद्दल
नाही नाही, तुम्ही देखील आलात आणि तुमचा वेळात वेळ काढून एवढं हे केलं आणि त्याच्याबद्दल तुमचे देखील अतिशय आभार.
हां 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 ओके
आणि तुमच्या चॅनलला तुम्हाला अगदी शुभेच्छा. आणि नक्कीच अ, जे कोणी असतील बघणारे सगळ्यांनी
ओके,
सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच आम्हाला साथ द्या. आम- अ, यु हो
परत आमचा परत नेक्स्ट टाइम व्हिडिओ बनवायला नक्कीच
नक्की.
आणि युवराजींना देखील सगळ्यांनी साथ द्या.
या.
होता होईल त्या सगळ्या लोकांनी सबस्क्राईब करा आणि like सबचं थम्सअप करा.
Correct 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 thank you.
चालेल चालेल, thank
चला ताई, ओके दादा,
Okay, bye.
you, thank you.
Okay, bye.
चला.